मलिकवाड येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. सहकार महर्षी व माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे मलिकवाड येथे प्रकाश मारुती उदुरे यांनी स्वखर्चाने प्राथमिक व हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
यावेळी मलिकवाड ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे, सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह मलिकवाडच्या अध्यक्षा शोभा पाटील, वीर राणी दूध उत्पादक संघ मलिकवाड अध्यक्षा पल्लवी पाटील, मुख्याध्यापक नेवलकी अजित माने, नदाफ सर, सर्व शिक्षक वर्ग तसेच प्रकाश उंदुरे, जयकुमार बेडक्याळे, विनय पाटील, सावनकुमार आकिवाटे व सभासद देवगोंडा पाटील, शंकर पाटील, विनोद खोत, सर्व कर्मचारी वर्ग व नागरिक उपस्थित होते. शेवटी आभार विनोद खोत यांनी मानले.
जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हुपरी संस्थापक चेअरमन माननीय कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांचा आज 93वा वाढदिवस. सदर वाढदिवसाकरिता आमच्या जवाहर शेतकरी साखर कारखान्याचे सर्कल स्टाफमधील प्रकाश उंदुरे, राहणार मलिकवाड यांनी दरवर्षीच वही वाटप व शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम करतात, पण यावर्षी त्याला जरा वेगळं स्वरूप द्यावं ह्या निमित्तानं आम्ही येथे सर्वजण येऊन सदर कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. त्याच पद्धतीनं तुम्ही सगळेजण माननीय चेअरमन मॅडम, नंतर मॅनेजर मॅडम यांनीसुद्धा वेळेत वेळ काढून आमच्या विनंतीला मान देऊन हजर राहिले, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. सदर कार्यक्रमाला विद्यार्थी, शिक्षक वृंद सर्वजणच हजर राहिल्यामुळे आपल्या सगळ्यांचे आभार मानतो व सदर कार्यक्रम चालू करून व सदर कार्यक्रमाचे वाटप.
ಇವತ್ತಿನ ಈ ಕಲ್ಲಪ್ಪಣ್ಣ ಅವಾಡೆ ದಾದಾ 93ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಾಹಿತ್ಯವನ್ನು ವಾಟಪ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ತಾವೆಲ್ಲರೂ ಆಗಮಿಸಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದಕ್ಕೆ ತಮಗೆಲ್ಲ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಜವಾಹರ್ ಕಾರ್ಖಾನೆ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಚೇರ್ಮನ್ರಾದಂಥ ಅವಾಡೆ ದಾದಾವ 93ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬ, ಇವತ್ತು ಹುಟ್ಟುಹಬ್ಬ. ವರ್ಷ ಪ್ರಮಾಣ ವರ್ಷದ ಪ್ರಮಾಣ ನಮ್ಮ ಸ್ಟಾಫ್ ಆದಂಥ ಉಂದೂರೆ ಸಾಹೇಬರು ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬಕ್ಕೆ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಾಹಿತ್ಯವನ್ನು ವಾಟಪ್ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ಈ ವರ್ಷ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಆದ ಕಾರಣ ತಾವೆಲ್ಲ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದದಕ್ಕಾಗಿ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಅಭಿನಂದನೆಗಳು ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ.
महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.